महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस अंजू सरकार यांच्या नेतृत्वाखाली विविध पक्षातील महिला आणि तरुणांचा राष्ट्रवादीत प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस अंजू सरकार यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत बुधवारी खोपोलीत झालेल्या आढावा बैठकीत राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला. मिळ आदिवासी वाडी तसेच वीणानगरमधील महिला आणि तरुणांचा यामध्ये समावेश आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते. खोपोली शहरातील मिळ आदिवासी वाडीमधील सुशीला गोसावी, जिजा पवार, रेणुका पवार, आशा वाघमारे, मंगल बुनकर, वायमा जाधव, उषा घोगरे यांच्यासह 33 महिलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. वीणानगरमधील सुप्रिया गायकवाड, प्रीती अवचारे, स्वामिनी सुतार, सरस्वती सुतार, वैशाली जाधव यांच्यासह हिमांशू सच्चन, शिवम सिंग, अभिषेक रॉय, निखिल पेनकर, राजेश शर्मा आणि अन्य तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस अंजू सरकार यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा झाला. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्यासह युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, महिला अध्यक्षा वैशाली जाधव, युवक शहर अध्यक्ष अल्पेश थरपुडे, महिला जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, माजी नगरसेवक महादू जाधव, मंगेश दळवी, रमेश जाधव, ज्येष्ठ नेते बाबू पोटे, ॲडव्होकेट अमोल पाटील, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, सुरेखा खेडकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.